घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील आजच्या भागामध्ये इथे ऐश्वर्या इथे ऐश्वर्या जानकीवर आरोप करत असते की जानकी वहिनींनीच हे दागिने खोटे दिले आणि आता त्यांना वाटत आहे की हे दागिने कुठून आले आणि हे दागिने कसे आले, हे खोटे दागिने त्यांनी दिले आहे. तेव्हा इथे जानकी म्हणते, हे मला माहीत नाही हे खोटे दागिने कुठून आले, मी तर माझ्या लॉकरमधून खरे दागिने दिले होते. तेव्हा जानकी ऐश्वर्या म्हणते, हे काय मग आपोआप आले का, हे कोणी आणले असं तुम्हाला म्हणायचं आहे का, मी हे दागिने मी अदलाबदल केली ह्या दागिन्यांची असं तुम्हाला म्हणायचं आहे का, असं ऐश्वर्या म्हणते. हे सगळं वहिनी तुम्ही केलेलं आहे. तेव्हा जानकी म्हणते, मी हे केलेलं नाही आहे, कारण की मला मी माझ्या स्व खुशीने हे सगळे दागिने देणार होते आणि मी ते खरे दागिने लॉकरमधून दिले होते. सगळेजण इथे इथे जानकीच्या रूममध्ये आलेले असतात, आई पण तिथे आलेले असतात. जानकी म्हणते, मी माझे दागिने घरातून आणले, लॉकरमधून आणले आणि ते तसेच लॉकरसुद्धा उघडं आहे. आणि मग इथे सारंगसुद्धा म्हणतो की हो वहिनींनी दागिने दिलेले आहे, पण ऐश्वर्या मानतच नाही, कारण की ऐश्वर्याचा प्लॅन असतो, ऐश्वर्यानेच ते दागिन्यांची अदलाबदल केलेली असते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, चला तर जानकी वहिनींची आधी आधी जानकी वहिनींपासूनच रूम चेक करायला सुरुवात करूया. तेव्हा जानकी म्हणते की काही मला काहीही हरकत नाही, तुम्ही माझी रूम चेक करू शकतात. तेव्हा इथे आई पण म्हणतात की हो ऐश्वर्या सांगते आहे तसं करूया. आणि मग सगळे इथे जानकीच्या रूममध्ये येतात आणि तर खरंच सारंग तिथे चेक करतो तर खोट खरे दागिने जानकीच्या कपाटातून बाहेर निघतात. तेव्हा आजी पण म्हणतात, हे काय आहे आणि हे जानकीने लपून ठेवले होते आणि खोटे दागिने तिथे गहाण ठेवण्यासाठी दिले होते. तेव्हा इथे ऐश्वर्या दागिन्यांचा वास घेते. तेव्हा सारंग म्हणतो, हे वहिनींकडून चुकून राहिले असतील कपाटामध्ये. तर जानकीला तर काहीच कळत नाही की दागिने खरे दागिने येथे कुठून आले, कारण की तिने स्वतःच्या हाताने ते दागिने दिलेले होते. आणि मग जानकी म्हणते, हे असं होऊ शकत नाही. तेव्हा इथे ऐश्वर्या म्हणते, असं कसं होऊ शकत नाही, तुम्हाला काय म्हणायचं आहे वहिनी, आता तुमच्या कपाटात दागिने निघाले, तुम्ही ब बदलून पडत आहात, तुम्हाला काय तुम्ही खोटे दागिने तिथे सोनाराला दिले आणि हे सगळं काही मी केलं आहे का, असं तुम्हाला म्हणायचं आहे का, प्रत्येक वेळेस तुम्ही आरोप करत असतात. तेव्हा इथे जानकी स्वतःच्या हाताने ते दागिने घेते आणि त्याला वास घेऊन बघते. तेव्हा सारंग म्हणतो की चुकून राहिले असेल असतील ते कपाटात. तेव्हा इथे ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही आता गप्प बसा. आणि मग इथे ऐश्वर्या सगळा प्लॅन करूनच आलेली असते आणि सारंगला पण आश्चर्यच होत असतं की कसे. तेव्हा इथे ऐश्वर्या म्हणते की हे दागिने इथे कपाटात कसे आले आणि ह्या तर सोनाराला दागिने देणार होते, खोटे दागिने त्यांनी सोनाराला दिले आणि खरे दागिने यांनी इथे लपून ठेवले, हा फक्त दिखावा होता त्यांचा. आणि इथे ऐश्वर्या पुरेपूर इथे जानकीवर आरोप करत असते. तर मग हो इथे जानकी म्हणते, तेव्हा आजी पण म्हणत असते की खरंच हे जानकीनेच केलं आहे. जानकी खूप भोळं बनायला बघते, पण तिने खोटे दागिने तिथे दिले आणि खरे दागिने इथे लपून ठेवले आणि महान बनण्याचा तिथे एक डाव करत होती, असंही आजी इथे जानकीवरच आरोप करतात. अगं बाई, हे दागिने कसे इथे हिच्या कपाटात लपून ठेवले? मग आजी पण इथे जानकीवर आरोप करतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते हो ना, आणि बघा ना तिथे माझ्यावर माझ्यावर आरोप करतात असंही इथे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो गप्प बसा, काय चाललं आहे हे? जानकी म्हणते खरंच हे मला आई मला माहीत नाही हे दागिने माझ्या कपाटातून कुठून आले आणि तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, हे मी केलेलं नाही आहे, कारण की हे खरे दागिने मी तर स्वतःहून द्यायला निघालेले होते, तेव्हा मी असं का करेल, मी का कपाटात हे दागिने ठेवेल? पण इथे ऐश्वर्या मात्र ऐकायला तयारच नव्हते. ऐश्वर्या म्हणते मग हे आपोआप तुमच्या कपाटातून कपाटात कसं काय आले? तुम्ही खोटे दागिने तिथे सोनाराला आणून दिले, बनवून दिले तुम्ही ते खोटे दागिने. तेव्हा इथे जानकी म्हणते अगं ऐश्वर्या तू काय बोलत आहे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते आता माझं तोंड दिसत आहे, मी बोलत आहे, पण हे सगळं पराक्रम तुम्ही केलेला आहे. आणि मग जानकी म्हणते जरा तरी माझ्यावर विश्वास ठेवा, मी हे केलेलं नाही आहे आणि मी का करेन हे असं. पण इथे जानकीचं कोणीच ऐकत नसतं. आई म्हणतात की जानकी तू शांत बस, तू काय केलं आहे हे मला, मी तुझ्यावर खूप विश्वास ठेवला होता, मला वाटलं होतं की तू शेतकऱ्यांचे पैसे परत करण्यासाठी तू हे सगळं करत आहे, तुझं तुझे दागिने तू दे दिले आहे आणि मला तुझ्यावर खूप विश्वास होता, पण तुम्ही तू अशी निघशील हे मला वाटत नव्हतं, आता मात्र मी तुझ्यावर कधीही विश्वास ठेवणार नाही. आणि मग जानकी आईंकडे बघत असते, जानकीला खूपच धक्का बसतो. तेव्हा इथे आई म्हणतात की आता मात्र तू खूप खालच्या इतक्या खालच्या थराला जाशील हे मला वाटलं नव्हतं. आणि इथे मग आई इथे जानकीला बोलतात की खोटे दागिने तू तिथे सोनाराला दिले आणि शेतकऱ्यांचे पैसे देणार द्यायचे होते म्हणून तू तुझे दागिने देणार होते, मला खूप तुझा अभिमान वाटला होता तेव्हा, खरंच जानकी या घरासाठी काहीतरी करत आहे, पण तू घरासाठी खोटे दागिने दिले आणि खरे दागिने तू लपून ठेवले आणि म्हणजे तुझ्या मनामध्ये वेगळंच काहीतरी विचार होता आणि दिखावा मात्र तू करत होती असं आई तिला बोलतात. आई म्हणतात खरंच विश्वासघात केला आहे तू आमचा. आणि मग जानकी म्हणते की ऋषिकेश तुम्हाला तरी माझ्यावर विश्वास आहे का? मी हे सगळं नाही केलं, हे मला आत्ता तरी माहीत नाही हे कसं झालं आणि कुठून आलं. इकडे आजी आणि ऐश्वर्या येतात तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हा सगळा प्लॅन मी केला आहे. इथे जानकीचा लग्नाचा फोटो माझ्याकडे होता आणि जानकीच्या गळ्यातले हुबेहूब दागिने मी तसे बनवून घेतले. इथे आई म्हणतात की खरंच तू कि किती हे आहे, तू कसं केलं हे? तेव्हा इथे ऐश्वर्या म्हणते की आई आजी म्हणतात की तुझं डोकं खूपच स्मार्ट आहे, आता तुझ्यापासून मलासुद्धा सावध राहायला हवं. आणि मग इथे आजी ऐश्वर्याला टोमणा मारतात. ऐश्वर्या म्हणते की हे दागिने मी त्यांच्या गळ्यात बघितले होते, तसेच मी डॅडांना सांगितलं की हुबेहूब तसे दागिने करायचे आहे आणि त्याच वेळेस मी हे दागिन्यांची अदलाबदल केली. खोटे खरे दागिने कपाटात ठेवले आणि खोटे दागिने तिथे सोनाराकडे दिले. हे सगळं लाईट मी आले तेव्हा लाईट गेली होती ना आजी, त्याच वेळेस मी ह्या सगळं माझा प्लॅन केलेला आहे. आणि मग इथे लाईट गेली तेव्हा मी हे दागिने जानकी वहिनींच्या कपाटात ठेवून आले. तेव्हा इथे आजी म्हणतात की अगं तू खरंच त्या जानकीला तोंडावर पाडलं आहे आणि आता मात्र तू पण तुझ्यापासून सावध राहायला हवं, तू खूपच प्लॅन करत असते. तेव्हा आजी म्हणतात की तू हा सगळा प्लॅन केला. आणि मग इथे जान इथे ऐश्वर्या म्हणते हो आता मात्र ती तिला कुणीच तिला यातून कोणीच बाहेर काढू शकत नाही, आता मात्र ती तोंडावर पडणार आहे. मग इथे ऐश्वर्या म्हणते आता बघा माझा प्लॅन कसा सक्सेस होत होतोय, पाडलं की नाही जानकीला तोंडावर. आणि मग इथे आजींना ती सांगत असते, अगं आजी म्हणतात अगं हो पण तुझ्या गळ्यातली ती चेन दिसत नाही आहे, ती चेन कुठे आहे तुझी? पण इथे मग आजी चेनचं लक्ष इथे ऐश्वर्याला करून देतात, कारण की ऐश्वर्याची चेन तिच्या गळ्यात नसते आणि ऐश्वर्याने मात्र हा प्लॅन केलेला असतो. आणि आजी पण म्हणतात खूपच हुशार आहेस तू. मग इथे ऐश्वर्या ती चेन बघायला लागते. इकडे जानकी मात्र खूप विचार करत असते. ती म्हणते की रात्रभर झोप आली नाही, या विचार डोक्यामध्ये विचारचक्र चालूच आहे, हे कसं झालं, पण या सगळ्याच्या पाठीमागे कोण आहे ना हे मी शोधून राहिल्याशिवाय राहणार नाही. ऋषिकेश म्हणतो जानकी आता तुम्ही मात्र काळजी करू नका, पैसे कसे क उभे करायचे ते मी बघेल. तेव्हा इथे जानकी म्हणते आता नाही, आता मी स्वस्त बसणार नाही, या पाठीमागे ज्या कुणाचा हात आहे ना त्या गुन्हेगाराला मी शोधून काढल्याशिवाय मी स्वस्थ बसू शकत नाही आणि मला शांतीही भेटणार नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो हो आता मात्र पण हे सगळं नानांना कळलं तर नाना काय म्हणतील, नानांना काय वाटेल. आणि मग इथे ऋषिकेश पण घाबरत असतो की हे सगळा प्रकार झालेला नानांना जर कळाला हे सगळं कसं झालं. आणि राहिला शेतकऱ्यांचा प्रश्न बाजूलाच राहिला, आता हे दागिन्यांचंच मध्ये उभं राहिलं आहे. तेव्हा इथे जानकी म्हणते काळजी करू नका, आता यात पाठीमागे ज्याचा कुणाचा जरी हात आहे ना हे जाणून बुजून कोणतरी करत आहे आणि याला मी शोधल्याशिवाय राहणार नाही, मी स्वस्थ बसू शकत नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो हो हे सगळं कळेल, पण आता जर हे सगळं नानांना जर कळलं हे शेतकऱ्यांबद्दल काय झालं आहे, या घर नानांच्या पाठीमागे हा क कट किती कटकारस्थान रचलं गेलं आहे आणि हा प्रकार झालेला आहे, तो जर नानांना कळला तर नाना मला कधीही माफ करू शकत नाही. अख्खा बिझनेस मी बघत आहे, नाना मला कधीही माफ करणार नाही. आणि ऋषिकेश खूप चिंतेत असतो आणि तो वि तो विचार करत असतो. तितक्यात नाना घरामध्ये येतात. नाना म्हणतात ऋषिकेश जानकी बाहेर या. आणि हा पारीख त्यांचा मित्र पारीखकडून सगळं नानांना समजलेलं असतं.
मग इथे नाना म्हणतात की मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती, काय केलं तुम्ही, मी बाहेर गेलो तर तुम्ही हे गो घोटाळं करून ठेवलं का? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की चुकलं आहे नाना. आणि मग इथे नाना म्हणतात की अरे तुम्ही हे दागिन्यांचे डोकं कोणी सुचवलं, कोणाची आयडिया होती ही, आणि दिले तर दिले, तुम्ही त्या पारीखला खोटे दागिने दिले, तो माझा खूप जुना मित्र आहे, माझी इज्जत तुम्ही धुळीला मिळवलेली आहे, जे नाव कमावलं होतं ते अगदी धुळी धुळीला मिळवलं आहे, गावात सगळीकडे तीच चर्चा आहे खोट्या दागिन्यांची. तेव्हा ऋषिकेश म्हणतो नाना पण प्रसंगच असा आला होता, त्यावेळी काहीच सुचलं नव्हतं. नाना म्हणतात की तुला मला एक फोन करावा असा वाटला नाही, इथे मी चेक ठेवू होते, माझ्या नावाने चेक बनवून माझ्या खात्यावर जे पैसे होते ती अमाऊंट काढली असती आणि शेतकऱ्यांची भरपाई केली असती, हे तुम्हाला कळलं नाही का? पण तुम्ही काय केलं, तसं केलं नाही आणि तुम्ही माझी पूर्ण बदनामी केली आहे, सगळ्या गावामध्ये बदनामी झाली आहे की यांच्या सुनेने आणि मुलाने खोटे दागिने सोनाराला गहाण ठेवण्यासाठी दिले होते आणि तुम्ही खोटे दागिने दिले, इतकं तुमचं तुम्ही खरे दागिने द्यायचे ठरवले होते आणि खोटे दागिने दिले, सगळीकडे बदनामी केली आहे, बदनाम झालो आहे मी. आणि नानाला खूप त्रास होत असतो. मग नाना रूममध्ये येतात तेव्हा सुमित्रा म्हणते की काय झालं, नाना म्हणतात की हा सगळा प्रकार कसा झाला. नाना म्हणतात की पारेखने मला सगळं सांगितलं आहे, तो माझा खूप जुना मित्र आहे आणि हा सगळा प्रकार घडला आणि हे कसं झालं. तेव्हा इथे नाना सुमित्राला विचारत असतात पण ऋषिकेशने हे असं कसं केलं, असं हे नाना म्हणत असतात की शेतकऱ्यांचा किती मोठा किती मोठं नुकसान केलं आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे आणि खोटे दागिने आपल्या घरातून खोटे दागिने ते गहाण ठेवण्यासाठी दिले असेही नाना म्हणतात. पण इथे सुमित्रा म्हणत असते हा सगळा प्रकार इथे सारंग ऑफिसला गेला आणि सयाजी नावां रावांचं नाव यादीमध्ये दिलं आणि सयाजी रावांनी असं शेतकऱ्याचं नुकसान केलं आणि मग मला काही कळलंच नाही. आणि मग इथे सुमित्रा इथे नानांना जो जे जे घडलं ते सगळा प्रकार सांगितला आणि मग इथे जानकीने तिचे दागिने सोनाराला गहाण ठेवण्यासाठी दिले होते पण खोटे दागिने दिले. आणि मग इथे सुमित्रा म्हणते जेव्हापासून ऋषिकेशला त्याची पार्वती आई आहे हे सगळं सत्य कळाल्यापासून तो असा वागत आहे आणि सारंग हा माझा मुलगा त्याचा रागराग करत आहे. आणि मग इथे ऐश्वर्याने मला सांगितलं की सारंगला एक संधी द्यायला हवी म्हणून मी त्याला ती संधी दिली. आणि मग इथे ऐश्वर्या मात्र मग सुमित्राने ऐश्वर्याने जे सांगितलं तेच इथे नानांना सांगितलं. तेव्हा सुमित्राने जे जे सगळं घडलेला प्रकार तिथे नानांना सांगितला. मग ऋषिकेश म्हणतो की आता मात्र जे करायचं आहे हे क काम खूप टोकाला गेलं आहे आणि जे काम करायचं आहे ना आता ते मी स्वतः करणार. एका दिवसात पैसे कसे उभे करायचे आणि काय करायचे ते आता मी बघणार, आता याचा सोक्षमोक्ष मी लावणार आहे असं ऋषिकेश इथे जानकीला सांगत असतो. ऋषिकेश म्हणतो की आता मात्र हे शेतकऱ्यांचे पैसे कसे परत करायचे. तेव्हा सुमित्रा म्हणते, तेव्हा जानकी म्हणते एवढे पैसे पण आणणार कुठून तुम्ही, तुम्ही काय करणार आहात, आपण करूया काहीतरी असंही ती मग इथे जानकी म्हणते नानांच्या अकाउंटवरून पैसे घेऊया. पण ऋषिकेश म्हणतो की नानांचे पैसे नाही घ्यायचे, आता मात्र मी स्वतः शेतकऱ्यांचे पैसे कसे उभे करायचे आणि त्यांना पैसे कसे परत करायचे हे मीच करणार आहे आणि आता मला निर्णय घ्यायचा आहे असंही ऋषिकेश म्हणतो. आणि का आता हे सगळे कटकारस्थान खूप टोकाला गेले आहे, या पाठीमागे कुणाचा हात आहे ते शोधून काढल्याशिवाय मी राहणार नाही, मी स्वस्थ बसणार नाही असं ऋषिकेश जानकीला वचन देतो आणि इथे जानकीला सांगत असतो. जानकी म्हणते पण आता एवढे सगळे पैसे तुम्ही कुठून उभे करणार आहात, दागिन्यांचंही असं झालं. आणि जानकी म्हणते की आता काय करायचं, तेव्हा इथे जानकी म्हणते की आपण असं करूया की नानांच्या अकाउंटवरून पैसे घेऊ आणि ते शेतकऱ्यांना पुन्हा त्यांचे रिटर्न परत करू आणि आपल्याला आता हाच एक पर्याय आपल्याकडे आहे असं जानकी ऋषिकेशला समजून सांगत असते. पण ऋषिकेश म्हणतो नाही, आता नानांचे पैसे मी घेणार नाही, कारण की नानांचे जर पैसे जर घेतले तर ते मला पटणार नाही असंही तो म्हणत असतो. पण इथे सगळा प्रकार नानांना कळालेला असतो. जानकी म्हणते की हे सगळं असं असं घडलं आहे. मग नानांना हा सगळा प्रकार घडतो आणि मग इथे नानांना जेव्हा कळतं तेव्हा नाना म्हणतात की असं सगळं झालं आहे. नानांच्या जीवाला मग ऐश्वर्याकडून धोका असतो. पुढील भागामध्ये चॅनलला.